नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण 36 size princess cut with collar blouse बघणार आहे. तर त्याचं कटिंग जे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण स्लीव्ज कटिंग करून घेणार आहे. तर आपल्याला लॉंग स्लीव्ज हवे असेल तर आपल्याला 1.25 इंचाचा कपडा लागतो आणि हाफ स्लीव्ज हवे असेल तर आपल्याला 1 मीटरचा कपडा लागतो. 1.25 मीटर आणि 1 मीटर कपडा आपल्याला लागू शकतो कॉलर ब्लाऊजसाठी. तर बघा, स्लीवची लांबी जी आहे ते आपण 17 इंच घेतलेली आहे. मुंडा जो आहे तो 8 ते 8.5 इंचाचा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कॅप हाईट जी आहे ते आपण 3.5 इंचाची घेतलेली आहे. कॅप हाईटपासून 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. सरळ रेषा घेतलेली आहे पॉईंट ठरवून आणि तिथून बघा मुंड्यावर समोरच्या बाहीच्या समोरच्या बाजूवरती घडीवरती आपण तिरकस रेषा टाकलेली आहे. त्याचा निम्म्यावरती पॉईंट काढून घेतलेला आहे आणि मार्किंग करून घेतलेला आहे. तर तुम्हाला स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो सेपरेट व्हिडिओ आपण बनवूया, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आता स्लीव्ज जे आहे ते मी कटिंग करून घेते. तर बघा, स्लीव्ज कटिंग झालेली आहे. आता आपण काय करूया, फ्रंट आणि बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, त्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळून जाईल. तर बघा, आता ज्या बाजूला आपण बाही कटिंग केली ती बाजू समोर ठेवायची आणि अलीकडल्या बाजूने आपल्याला काय करायची, कपड्याची घडी घालून घ्यायची. तर आपली छातीचा जो भाग आहे तो 36 साईज आहे. 36 साईजचा चौथा भाग जो आहे तो 9 इंच येतो, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1 इंच मिक्स करायचं आणि 10 इंचाची घडी घालून घ्यायची. आपल्याला घडीची बाजू आहे ते आपल्याकडे ठेवलेली आहे. आता समोरच्या बाजूवरती आपल्याला काय करायचं आहे बघा, 10 इंचावरती घडी घालून घेतलेली आहे. आता ब्लाऊजची उंची जी आहे ती आपली आहे 14 इंच. त्याच्यामध्ये मी काय करणार आहे तर 1 इंच मिक्स करणार आहे दुमडपट्टीसाठी. हा ब्लाऊज जो आहे तो आपला साधा ब्लाऊज आहे, रेग्युलर यूजचा. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं आणि साधा ब्लाऊज असेल तर आपल्याला 1 इंच दुमडपट्टी पाठीची बाजूची त्याच्यासाठी 1 इंच मिक्स केलेला आहे. तर बघा, 15वरती मार्किंग करून सरळ रेषा वळून घेतलेली आहे 10 इंचापर्यंत. त्याच्यानंतर फ्रंट बाजू जी आहे ते आपल्याला काय करायचं आहे, आपण क्रॉसपट्टी जी आहे ती लहान काढायची असते प्रिन्स कटला, त्यासाठी आपण काय करायची, फ्रंट बाजू 14 इंच उंची असल्यामुळं आपण 13 इंच घेतलेली आहे फ्रंट बाजू.
13वरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे आणि सरळ रेषा ड्रॉ करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आपल्याला, आपला कॉलरचा ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला शोल्डर जो आहे तो 7 ते 7.25चा घ्यायचा आहे. 10 इंचाची छाती असेल तर 7.25पर्यंत शोल्डर घ्यायचा आहे तुम्हाला. आणि गळा रुंदी जी आहे ती 3 इंचाची घ्यायची आहे. फ्रंट गळा जो आहे तो 4 इंचाचा घेऊन त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा फ्रंट गळा जो आहे तो 4 इंचाचा घेतलेला आहे आणि बॅक गळा जो आहे तो अर्धा इंचाचा घ्यायचा आहे. जिथं आपण कॉलर जोडणार आहे त्यासाठी बॅक पार्टचा गळा जो असतो तो कमी असतो कॉलरच्या ब्लाऊजला. आता शोल्डर जेवढा आपण घेतला आहे तिथून मुंड्याचा आकार, तर मुंड्याचा आकार जो असतो मुंडा कितीचा टाकायचा आहे, फ्रंट बाजूला मुंडा जो आहे तो आपला पूर्ण ब्लाऊजचा मुंडा 5 इंच आहे. तर आपण काय करणार आहे, फ्रंट बाजूला 5.5 इंच आणि बॅक पार्टला 5 इंचाचा मुंडा टाकणार आहे. प्रिन्स कटोरी ब्लाऊज असेल तर पुढचा मुंडा जो असतो तो अर्धा इंचाने कमी जास्त टाकायचा असतो. आता बघा पाठीमागच्या मुंड्यातून आपल्याला 1.5 इंचाचा आकार द्यायचा असतो आणि फ्रंट बाजूच्या मुंड्यातून 0.75 इंचाचा आकार द्यायचा असतो. त्याच्यानंतर बघा घडीपासून मी 3 ते 3.25 इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूनी 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे सरळ रेषेवरती आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मुंड्यातून या रेषेला जॉईंट होईल असा एक पॉईंट आपल्याला जॉईंट करायचा आहे. तर बघा आपलं मार्किंग झालेलं आहे. आता आपण हा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे तो कट करून घेणार आहे. तर कपड्यावरती कटिंग करताना कपडा आपल्याला कमी असतो, त्यामुळे अशा घड्या घालून कपडा कटिंग करावा लागतो. तुम्हीसुद्धा ही पद्धत वापरून बघा. मी 36 साईजचा ब्लाऊज 70 सेंटीमीटरमध्ये कट करते. हाफ बाही असेल तर कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस कटला कपडा थोडासा जास्त लागतो, त्यात लांब बाही आणि कॉलरचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याकडं 1.25 मीटरचा कपडा कस्टमरने दिलेला आहे, त्यामुळे आपण तो त्यात ॲडजस्ट करतो आहे. तर बघा बॅक पार्ट जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे. खालच्या बाजूचा थोडासा कट करूया आणि आपला बॅक पार्ट जो आहे तो साईडला ओपन होणार आहे. तर बघा आपला बॅक पार्ट जो आहे तो कटिंग झाला आहे. आता फ्रंट बाजू कटिंग करायची आहे. तर फ्रंट बाजू कटिंग करताना जे मार्किंग दिसते त्याच्यापासून थोडंसं वरच्या बाजूला कट करायचे. बघा मी कट केलेलं दिसलेलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, व्हिडिओ व्यवस्थित बघा, ज्यामुळं काय होईल तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करण्याची एकदम सोपी पद्धत जी आहे ती समजून जाईल. आता आपण मुंडा कटिंग करून घेऊया आणि आपला फ्रंट पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. तर फ्रंट पार्ट जो कटिंग करून रेडी झालेला आहे, दोन्ही फ्रंट पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे.
आता याच्यामध्ये आपल्याला हुकलूक पट्टी, क्रॉस पट्टी आणि कॉलरसाठी कपडा उरलेल्या कपड्यातून ॲडजस्ट करायचा आहे. तर आपण आता क्रॉसपट्टी जी आहे फुल क्रॉसपट्टी काढणार आहे. तर फुल क्रॉसपट्टी कितीची काढायची असते? कटोरी ब्लाऊज असेल तर फुल क्रॉसपट्टी 6.5 आणि 5.5 इंचाची काढायची असते. आणि कॉलरचा ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तर क्रॉसपट्टी ही 5.5 आणि 4.5 इंचाची कटिंग करायची असते. तर बघा मी 4.5 आणि 5.5 इंचाची क्रॉसपट्टी जी आहे फुलमध्ये कटिंग केलेली आहे. आणि जर तुम्हाला हाफमध्ये कटिंग पाहिजे असेल तर 2.75 आणि 2.5ची काढायची असते, ज्यामध्ये शिवून आपली 5.5 आणि 4.5 उरते. तर बघा आता कॉलर कशी असते, कॉलर मोजायची असते. तर तुम्हाला मी शिलाईचा व्हिडिओ उद्या टाकेल, त्यावेळेस तुम्हाला नक्की कळून येईल. तर मी आता काय केलेलं आहे, 3-3 इंचाच्या कॉलर 13 इंच किंवा 14 इंच असू शकते, तर रुंदी 3 इंच घेऊन अशा 2 पट्ट्या कटिंग करायच्या असतात आणि हुकलूक पट्ट्यासुद्धा आपल्याला कटिंग करायच्या असतात. तर आपला कटिंगचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.